धुळे एस टी महामंडळातील बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन जिल्हा अध्यक्ष धुळेचे श्री दिपक पुंडलिक शिंदे साहेब यांच्या उद्या दिनांक 31 जानेवारी 2023 रोजी सेवानिवृत्त होत असल्याने आज दिनांक 30/1/2023 रोजी साने गुरुजी भवन या ठिकाणी सेवानिवृत्त सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रतिमापूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. एस टी महामंडळातील वरिष्ठ अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन श्री दिपक पुंडलिक शिंदे, एस टी कर्मचारी, अधिकारी या सर्वांनी सेवानिवृत्त झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्यात. यावेळी सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
एका नात्याने.
कुठेतरी वाचलं होतं की वक्तृत्व स्पर्धा भरली त्यावेळेस त्यांना विषय मिळाला की मातृत्वावर तुम्हाला निबंध मांडायचा आहे किंवा जे जे असतील पदाधिकारी ते अतिशय उत्तम पद्धतीने नेहमीच आपण पुढाऱ्यांना दोन
निवृत्तीबद्दल बोलायची, काय बोलायचं सर?
बघा समोर बघायचे सर्वांनी. बघा इकडे समोर. सर, कॅरी सर, थोडं जवळ या. समोर बघायचं. समोर बघायचंय. बघा समोर. समोर बघायचंय. थोडं मागे समोर.
जाईल तेव्हा काढायचं.
एक मिनिट.
हा.
समोर बघायचंय.
भोजन केल्याशिवाय
इकडे समोर. मॅडम, थोडं क्रॉस व्हा.
वाल्मिकराव साहेब.
बघा इकडे समोर. अरे, असं काही ना सर.
कुठेही पैसे खर्च करू नका. आपल्याला पगार एकदम जेमतेम मिळतो, परंतु ज्या लोकांबरोबर मी गेली 30-35 वर्ष काम केलं आणि ते लोक येऊन मला जेव्हा सांगायला लागली.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.